आज रिधी सिद्धीचा स्कूलचा पहिला दिवस आहे, तर त्यांच्या टिफिनसाठी मी बनवली ती मस्त शेपूची भाजी. तर त्याच्यासाठी कढईत तेल टाकलं, हिरव्या मिरच्या, लसूण टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि भाजी मस्त चिरून घेतली होती बारीक आणि ती पण धुवून घेतली आणि ती पण टाकून घेतली. तेलामध्ये परतून घेतली, वरतून शेंगदाण्याचं कूट टाकला आणि पाणी टाकून शिजून घेतली आहे. तर मस्त अशी शेपूची भाजी तयार झालेली होती. तर एक टिफिनला मी शेपूची भाजी आणि चपात्याच देणार होते आणि दुसऱ्या टिफिनसाठी मी केळी आणि चकल्या दिल्या होत्या. तर त्यांना आहे ना दोन टिफिन द्यावा लागतं, कारण सकाळपासून 8:45पासून जातात तर 3 वाजेपर्यंत त्यांची स्कूल असते, त्याच्यामुळे दोन टिफिन त्यांना लागतेच. टिफिन वगैरे पॅक करून घेतला. तर पिलू पण मस्त मला टिफिन पॅक करू लागत होतं. तर ते बघा किती छोटा छोटा हात त्याचा दिसतोय. आणि रिधी सिद्धीला त्याच्यानंतर नाश्ता दिला ना, स्वतःच तयार झाल्या होत्या. त्याच्यानंतर त्यांना आज खूपच ओझं होतं, कारण बुक सबमिट करायचे होते. आता इथून पुढचे रुटीन असेच असणार आहे माझे. त्यांचं आवरलं वगैरे आणि त्यांचे पप्पाच त्यांना सोडवायला जातात. असा होता minivlog. Bye bye.